Hi, good morning. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर त्यात तुम्ही बघा, छोटे छोटे आहेत. तर काल मला एडिट करायला टाईम नाही भेटला, म्हणून मी आज टाकते. तर नक्की बघा माझा व्हिडिओ. आणि तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त खा, स्वस्त राहा. आणि आता वाजले सकाळचे 9. हे आमचे बाप्पा. Bye bye. तर इकडे मी कपड्यांची शिलाई काढायला घेतलेली आहे. तर इकडे मी पिनाने शिलाई काढणार आहे. कपडे बहुत टाईट झालेले म्हणून शिलाई काढते. तर बाकी काय म्हणता तुम्ही सगळे कसे आहेत? मला खूप कंटाळा आला होता, पण काय करणार, शिलाई तर काढावीच लागणार ना. मग त्यामुळे आणि टीव्हीचा आवाज चालू होता, त्यामुळे मी इकडे रेकॉर्डिंग करून टाकलेलं आहे माझा आवाज. आणि इकडे आता सँडविच खात आहे.
और आज क्योंकि अश्नूर घर गई है, इसका ये मतलब नहीं कि अब कोई और नहीं जाएगा।
तर तुम्ही पण या सँडविच खायला.
ऑब्वियसली जिसको सबसे कम वोट मिलेंगे वो इस घर से बेघर हो जाएगा। And when I came here, ये जो एक टीवी का फॉर्मेट है, एक फिल्म का फॉर्मेट है कि पिक्चर स्टार्ट होती है, इंट्रोडक्शन होता है, रोमांस होता है, झगड़ा होता है, इंटरवल पॉइंट होता है और फिर क्लाइमैक्स।
या सँडविच खायला. चला, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि व्हिडिओ बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
टीवी का भी सेम है। पहले जो मेन चीज है उस पर आओ ना यार।
आणि माझा व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप thank you. Bye bye.